रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
अकरा वर्षापासून चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि आज अधिकाराची सेवा, आज प्रसादाची सेवा, आज काल्याची सेवा या ठिकाणी परिपूर्णरित्या या ठिकाणी होत आहे. खरं पाहिलं तर या अखंड हरिनाम सप्ताहासाठी याची प्रारंभिकता महिला मंडळापासून सुरू झालेली आहे. विठ्ठल रुक्मिणी महिला मंडळ भजनी महिला भजनी मंडळ यांनी अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात केली आणि तिथून पुढं हळूहळू ढाळे ढाळे केतुलेने एक वेळे ज्ञानोबाराय सांगतात, इवलेसे रोप लावियले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी. छोटं रोप लावलं महिला मंडळाने आणि आज तुम्ही आम्ही सर्वजण पाहताय, बघता बघता याचा महान यज्ञरूपी वटवृक्ष झालेला आहे. विठ्ठल विठ्ठल. या यज्ञामध्ये आपल्या सर्वांचा त्या ठिकाणी खारीचा वाटा आहे आणि म्हणूनच हा नामयज्ञ, हा द्रव्ययज्ञ, हा तपयज्ञ, हा स्वाध्याय यज्ञ आणि हा ज्ञानयज्ञ या ठिकाणी परिपूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि म्हणून गेलेले सात दिवस आपण जे परिश्रम, जी सेवा या ठिकाणी भगवंताच्या या प्रांगणामध्ये दिलेली आहे, केलेली आहे, त्याचा प्रसाद म्हणून वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे आज काल्याचीही कीर्तन रूपी सेवा. विठ्ठल विठ्ठल काला या या प्रसंगाला एक प्रकारची संतांची, वारकरी संप्रदायाची एक प्रकारची परंपरा आहे. संतांनी जी परंपरा घालून दिली, संतांनी जो दंडक घालून दिला, त्या परंपरेचे तुम्ही आम्ही सर्वजण पाईक आहात. आणि त्या परंपरेनुसार ही परंपरा ज्ञानोबारायापासून, तुकोबारायापासून, नामदेवरायांपासून, नाथ महाराजांपासून निळोबारायापर्यंत अखंडपणे चालत आलेली आहे आणि त्याच मार्गावरती तुम्ही आम्ही चालत आलेला आहात. खरं पाहिलं तर काला हा तीन प्रसंगामध्ये सांगितला जातो, तीन प्रकाराने सांगितला जातो. पहिला प्रकार आहे काला म्हणजे काय, दुसरा प्रकार काला कुठं केला जातो आणि तिसरा प्रकार काल्याचा अधिकारी कोण.
आपण प्रतिवर्षी ही कथा, हे चिंतन नेहमी श्रवण करत आहात. सर्वात श्रेष्ठ भक्ती नवविधा भक्तीपैकी जर कोणती असेल अण्णा, तर ती श्रवण भक्ती शास्त्राने सांगितली. ज्ञानोबा एका ठिकाणी गोड वर्णन करतात. मला वाटतं चौथा अध्याय महाराज नंदू महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. श्रवण केल्यानंतर काय होतं? मोक्ष मिळवण्यासाठी योग करावा लागतो, ज्ञान साधना करावी लागते, जपतप करावा लागतो. पण ज्ञानोबाराय सांगतात फक्त भगवंताच्या लीला श्रवण केलं तरी सुद्धा त्या ठिकाणी मोक्ष मिळतो. विठ्ठल. ज्ञानोबाराय वर्णन करतात, एखादा शत्रू जर मंत्रानेच मरत असेल तर तलवार घेऊन त्याच्या अंगावर धावत जायची गरज आहे का? मंत्रेचे वैरी मरे तरी का बांधावे कट्यारे, रोग जाय दूध साखरे तरी कडुलिंब का प्यावा. दूध आणि साखर पिल्यानंतर जर ताप ताप अंगातून बाहेर जात असेल तर कडू औषध घेण्याची आवश्यकता काय? तैसा मनाचा मारून करता, इंद्रिया दुःख न देता, येथे मोक्ष असे आईता श्रवणाचे निमिषे. विठाला विठाला. म्हणून फक्त आणि फक्त भगवंताच्या लीलेचं श्रवण केलं तरी आपला आत्मउद्धार होतो. आणि मग त्या लीला काला या प्रसंगामध्ये तुम्ही आम्ही श्रवण करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहात. काल्याचा अधिकारी काला, काल्याच्या अनेक व्याख्या संतांनी केल्या. जीव आणि परमात्म्याचं ऐक्य नाम काला. द्वैत सारून अभेद ज्या ठिकाणी प्रस्थापित केलं जातं त्याचं नाव आहे काला. दही आणि लाहीचा काला. भक्तरूपी साधक मिळून भगवंताच्या नामस्मरणाला समवेत घेऊन जो प्रसाद करतात तो हरिनामाचा खिचडी काला. अशा अनेक व्याख्या संतांनी केल्या. मग हा काला होतो कुठं? ज्या ठिकाणी निर्मत्सरता भेद, ज्या ठिकाणी भेद नसतो, ज्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा द्वेष नसतो, ज्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा मत्सर नसतो, अशा ठिकाणी काला केला जातो. त्यालाच तुकोबाराय वाळवंट म्हणतात. तुका म्हणजे ते वाळवंट म्हणजे आपला देह आहे. देहामध्ये काय नसावं? विषयाची ओढ नसावी, शब्द स्पर्श रूप रसगंध हे विषय नसावेत, द्वेष मत्सर हे विकार नसावेत. विकाररहित वाळवंटालाच म्हणतात. देहालाच विकाररहित देहाला वाळवंट म्हटलं जातं. थोडस पुढे सरका. विठ्ठल विठ्ठल.
अशा वाळवंटामध्ये काला होतो. काल्याचा अधिकारी कोण? जो या ठिकाणी काल्याचं कीर्तन ऐकायला आलेला आहे त्याला आपल्याला परिपूर्णरित्या काल्याचा अधिकारी म्हणता येणार नाही, कारण कीर्तनाला बरीच मंडळी येतात. गाते, चतुर्विनोदे दुश्चिंते पाहते, अनेक प्रकारचे लोक येत असतात. सगळ्यांना अधिकारी म्हणता येणार नाही. मग काल्याचा अधिकारी कोण? काल्याचा अधिकारी आहे कोण? काल्याचा अधिकार हा फक्त आणि फक्त संतांना आहे, साधकाला आहे, भक्ताला आहे. जे भगवंताशी अनन्य भावाने शरण जातात ते काल्याचे अधिकारी आहेत. अंतकरणामध्ये विकार असतील, विषय असतील तर ते काल्याचे अधिकारी होत नाहीत. महाराजांनी रात्री आपल्याला सांगितलं, अंतकरणामध्ये अनेक प्रकारचे विकार आहेत आणि आपण जर भगवंताच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असू तर तो परमात्मा आपल्याला जवळ घेत नाही. बघा, अनेक अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी पुराणामध्ये सांगितले जप तप करणारे, पण काही नेमक्या भक्ताला देवाची प्राप्ती का झाली याचंही कुठेतरी कारण आहे. योग्यांना तो सापडत नाही आणि सामान्य भक्ताला तो आळवतो, सामान्य भक्ताच्या घरी जातो महाराज. असं का होत असेल? असं का होत असेल? अनेक ठिकाणी अनेक ज्ञानोबारायांचे प्रमाण सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. योगी याच्या ध्यानी ध्याताना तुळस किंवा योगी अदुर्लभ तोम्या देखील साजनी. मग अधिकारी कोण? योगी, जपी, तपी, ऋषी, सिद्ध, साधक हे अधिकारी म्हणता येणार नाही. मग कोण अधिकारी? जे या भूमीवरती पुन्हा पुन्हा त्या परमात्म्याच्या साधनेनं भक्तीनं त्या ठिकाणी भक्तीने दृढ होऊन भगवंतापर्यंत जे अनन्य भावाने शरण गेलेले आहेत ते काल्याचे अधिकारी आहेत. देवाधिकांना सुद्धा काल्याचा अधिकार नाही. देवाधिकांना सुद्धा काल्याचा अधिकार नाही. तो अधिकार तुम्हा आम्हाला आहे. इथं येणाऱ्या प्रत्येक साधकाला आहे, प्रत्येक भक्ताला आहे. म्हणून काल्याच्या अशा तीन प्रकारामध्ये वर्णन केलेलं आहे. आजचा हा प्रसंग काल्याचा आहे, म्हणून सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु जगतवंदनीय श्रीमंत श्री तुकोबाराय यांचा चार चरणाचा पंढरीश परमात्मा किंवा भगवान श्रीकृष्ण परमात्मा आणि भक्तरूपी गोपाळ यांच्यातील अनन्य संबंध जो प्रेमाचा आहे तो व्यक्त करणारा आहे. विठ्ठल विठ्ठल.
आजच्या या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय देवाचा आणि भक्ताचा संबंध दर्शवण्याचा प्रयत्न करतात. अनेक कृती अशा असतात, अनेक घटना अशा असतात की ज्यामुळे त्या पाठीमागचा संबंध आपल्याला दर्शवला जातो. उदाहरणामध्ये ऐकायचं झालं तर कल्पना करा, सप्ताची पंगत बसलेली आहे जेवणाची आणि वाढत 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 जो नुकती वाढणार आहे तो एका माऊलीच्या जवळ गेला. माऊलीच्या मांडीवरती दोन तीन वर्षाचं लहान लेकरू आहे आणि ती माऊली त्या लेकराला आपल्या हाताने एक घास त्याला खाऊ घालते आणि एक घास आपण खाते. हे दृश्य डोळ्यासमोर आटल्यानंतर आपल्याला एक जाणवतं, नक्की त्या माऊलीच्या मांडीवर जे लेकरू बसलेलं आहे किंवा ते लेकरू ज्या माऊलीच्या मांडीवरती बसलेलं आहे त्या दोघांमध्ये कोणता संबंध असला पाहिजे? बोला, तुम्हाला आहेत का नाहीत? आहेत ना? कोणता संबंध असला पाहिजे? निश्चित स्वरूपामध्ये माय लेकराचा आहे ना, ज्या अर्थी ती आई आपल्या घासातला घास त्याला खाऊ घालते, यदा कदाचित त्याच्या तोंडातून पडलेलं उष्ट पत्रावरती पडलं तर ती सावरून आपण खाते, याचा अर्थ निश्चितपणे ते लेकरू त्या माऊलीचं असेल. जे माय लेकराचा संबंध आपल्याला या दृश्यातून दिसतो, तसं तुकोबाराय आजच्या अभंगातून भगवंताचा आणि भक्ताचा, भगवान कृष्ण परमात्म्याचा आणि गोपाळाचा संबंध दर्शवण्याचा प्रयत्न करतात. भक्ताचा आणि भगवंताचा संबंध याचं मोजमाप करता येत नाही, ते अनिर्वचनीय आहे, है ना? कारण भगवंताला भक्त किती प्रिय आहेत हे विचारायला जर झालं, विचारायचं जर झालं किंवा सांगायचं झालं तर ज्ञानोबारायांनी अनेक वेळवरती याच्यावरती खर्च केला. या जगदीश्वराचे प्रेम येथ दिसत असे निरुपम. अर्जुनावरती भगवंताचं किती प्रेम असेल महाराज, किती प्रेम असेल. दे भक देवाचं भक्तावरती किती प्रेम असतं हे शब्दात व्यक्त होत नाही, म्हणून त्या प्रेमाला अनिर्वचनीयता दिली. आणखीन पुढे जाऊ, आपल्या लेकरावर आपल्या आईचं किती प्रेम असतं सांगता येतं का बाप्पा? सांगता येत नाही आणि कुणी सांगण्याचा प्रयत्नही करू शकत नाही. का? ते प्रेम अनिर्वचनीय आहे. तो संबंध त्या भक्त आईच्या त्या मातृत्वाचं मोजमाप करता येत नाही.
तसं जसं आईच्या मातृत्वाचं मोजमाप करता येत नाही, तसं भगवंताच्या अंतकरणामध्ये असलेला भक्ताविषयीचं प्रेम, भक्ताविषयीचा कळवळा याचं सुद्धा मोजमाप करता येत नाही. कसं सांगू का? जगाचा मालक आहे ना हो, जगाचा मालक आहे. आपण रात्री ऐकलं, चाले हे शरीर कोणाची, जग चालवणारा परमात्मा आहे. पण गंमत सांगू का, कुरुक्षेत्रावर ज्यावेळेस अठरा दिवस युद्ध चाललं, अर्जुनाचं सारथ्य पण भगवंतांनी केलं. अर्जुन ज्यावेळेस रथामध्ये चढायचा ना, रथामध्ये चढायचा त्यावेळेस भगवंतांनी आपला उजवा पाय पुढं करायचा. किती प्रेम आहे बघा, जगाचा मालक आहे पण देवाने आपला उजवा पाय गुडघा पुढं करायचा, अर्जुनाने डावा पाय देवाच्या गुडघ्यावर ठेवायचा भाऊ, आणि मग अर्जुन रथात चढायचा. किती प्रेम असेल हो. पुढे जाऊ. युद्ध झाल्यानंतर अर्जुन जेव्हा रथातून खाली उतरायचा तेव्हा आपल्या दोन्ही हाताचा खोंगा करायचा. अर्जुनाने देवाच्या तळ हातावर पाय ठेवायचा आणि खाली उतरायचं. एवढं प्रेम अर्जुनावरती होतं. देखा नवलतया प्रेम, अद्भुत प्रेम भक्ताचे, जे सारथ्यपण पार्थाचे करीतो असे, पायुकू पाठीशी घातला आपण पुढा राहिला. काय केलं? एवढंच केलं नाही, महाराजांनी अनेक वर्णन केली. अर्जुनाचे घोडे धुतले अनंते. इतकं प्रेम देवाचं आपल्या भक्तावर असतं, त्याचं मोजमाप करता येत नाही, त्याचं वर्णन करता येत नाही. कदाचित याच्याही पुढं अर्जुनावरती देवाचं प्रेम असेल. हा, बरेच कीर्तनकार एक विनोदाने प्रसंग सांगतात, मी सांगतो बरं का. बरेच कीर्तनकार गाणे म्हणतात भाऊ, मी म्हणत नाही. जेवढं आपल्याला जमते तेवढंच सांगायचं, पण थोडे परी निरे, परमार्थ सोडून बाहेर जायचं नाही. आणखी पुढे सांगतो अर्जुनावरती किती प्रेम होतं ऐका. भगवान कृष्ण परमात्मानी अर्जुन रथामध्ये जात असताना अर्जुनाच्या मनामध्ये सुभद्रा आली. बोलत बोलत भगवान कृष्ण परमात्मा बोलतायत अर्जुनाला, बोलत बोलत काय त्याच्या मनामध्ये मोह निर्माण झाला त्या सुभद्रेबद्दल, बोलत बोलतच त्याच्या मनामध्ये सुभद्रा आली. देवानं विचार केला, मी घंटा झालं बोलतोय देवाशी, एक तास झालं बोलतोय, आणि अर्जुनाच्या मनातली काही सुभद्रा बाहेरच निघत नाही, आहे का नाही. रथ थांबवला आणि देव अर्जुनाला म्हणाले, अर्जुना जा जरा पाणी घेऊन ये. जवळून नदी वाहत होती. अर्जुन पाणी आणायला गेला नदीवर, तर तिथं सुभद्रा उभी आहे. तिथं सुभद्रा उभी आहे. सुभद्रेला पाहिल्याबरोबर अर्जुन थक्क झाला, कसं काय येतं? येणे येणे प्रकारे एक सर्व प्रसंग सांगितला आणि जवळपास दोन ते तीन तास काल्याचं कीर्तन होईपर्यंत दोघांनी गप्पा मारल्या तिथं नवरा बायको.
आणि तीन तासानंतर जय विठ्ठल झाल्यानंतर मग अर्जुनाला आठवण झाली, देवानं पाणी मागितलंय. म्हणलं सुभद्रे आता मी जातो. पाणी घेतलं, निघाला. पाठीमागं वळून बघितले तर सुभद्रा नाहीशी झाली महाराज. रथापर्यंत आला, पण गंमत होती, सुभद्रा बोलत असताना सुभद्रेच्या हातातली अंगठी अर्जुनाने बघितली होती. काय बघितली होती? अंगठी बघितली होती. नक्की आपलीच सुद्धा सुभद्रा आहे का कोण मायावी आहे हे पाहण्यासाठी सुभद्रेच्या बोटामध्ये अंगठी होती. सुभद्रा निघून गेली, पाणी घेतलं आणि त्या ठिकाणी द्रोणामध्ये पाणी घेऊन भगवान कृष्ण परमात्म्याला देण्यासाठी अर्जुन आला. आता हा बाबा तुका म्हणे नटधारी आणि बोली ब्रह्मचारी. किती प्रेम होतं बघा अर्जुनावरती. अर्जुना आलास का बाबा? हो देवा, पाणी आणलंय पी. अरे पण लवकर आलास, लग्नाला बोलवलं होतं तर बारशाला नाही. देवा म्हणले जरा तिकडं. आता कशाला सांगायचं तिकडलं, सांगायचं नव्हतं. असू दे म्हणले, दे पाणी. पाणी पिलं, रथ चालवला. रथ चालवत चालवत देवाने पुन्हा बोलायला सुरुवात केलं आणि बोलत बोलत अर्जुनाकडे बघून देवाने असं बोट पाठीमागं करायचं. बोट पाठीमागं केले की अर्जुनाला ते सुभद्रेच्या हातातली अंगठी दिसायची. दृष्टांत संपला. अर्जुनाच्या लक्षात आलं, दोन तास बोलणारी काही सुभद्रा नव्हती, हाच सुभद्र होता. देव भक्तासाठी भक्ताची बायको सुद्धा होतो. अनेक प्रमाण आपल्याला पाहायला मिळतं. चोखोबरायाच्या बायकोचं बाळातपण केलं, इथपर्यंत देव त्या ठिकाणी भक्तासाठी हे प्रेम अनिर्वचनीय आहे. या प्रेमाची किंमत आपण करू शकत नाही. तो संबंध, जो संबंध अर्जुनाचा आणि भगवंताचा प्रेमाचा आहे, जिव्हाळ्याचा आहे, भक्तीचा आहे, तो संबंध जगद्गुरु तुकोबाराय गोकुळामध्ये असलेल्या गोपाळांचा आणि भगवान कृष्ण परमात्म्याचा त्या ठिकाणी पाहतात. जसं अर्जुनावरती भगवंताचं प्रेम होतं, तसं गोकुळामध्ये राहणाऱ्या गोपाळांवरती सुद्धा अर्जुनाचं प्रेम, भगवंताचं प्रेम होतं. किती प्रेम होतं त्या गोपाळांचं आणि भगवंताचं प्रेम सुद्धा सांगता येत नाही.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.